नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे बेचाळीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार पाचशे रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार नऊशे बासष्ट रुपये. तर पुढील पीक आहे काबुली हरभरा. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे अकरा रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार तीनशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे बावीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार नऊशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे सहासष्ट रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे अठरा रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.